हे इथं माझं 17 एकर शेत आहे. 17 एकरामध्ये मी 12 एकर सातव्या तासावर तूर टाकलेली आहे. एक तास तुरीचा आहे आणि मध्ये 6 तास सोयाबीनचे आहेत. याचा फाट मी 20 इंचाचा ठेवलेला आहे. याला मी पेरल्यानंतर 16व्या दिवशी तणनाशक म्हणजे शाकेत आणि शाकेतमध्ये लॅमडा मिक्स केलं आणि स्प्रे केला. कोरड्यामध्ये स्प्रे केल्यामुळे थोडं तण जळालं, काही नाही जळालं. तर राहिलेलं तण आता निंदणं चालू आहे. 20 बाया निंद्याला आहेत. 8 वाजायला येतात आणि 1 वाजता सुट्टी घेतात. एक वेळ जेवण करतात. 200 रुपये रोज घेतात. अशा रीतीनं हे माझं सोयाबीन. जय किसान.